स्थानिक आमदार आणि इथले जिल्हाध्यक्ष, भाजपाचे सगळे पदाधिकारी यांनी काल लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा प्रयत्न केला की विशाल गवळी हा माझा समर्थक म्हणून त्यांनी त्या ठिकाणी दाखवून हिणवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अतिशय खोटारडेपणा आणि लाजिरवाणी प्रकार आहे. हे कुठेतरी लोकांच्या डोळ्यावरती धूळ फेकण्याचा प्रयत्न आहे आणि हा विषय जो विशाल गवळीला फाशी किंवा एन्काउंटर देण्याचा विषय हा कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा हा त्यांचा केविलवाणी प्रयत्न आहे. पण असं काय होणार नाही. त्याला फाशी किंवा त्याचा एन्काउंटर झाल्याशिवाय ही कल्याणपूर्वेची जनता गप्प बसणार नाही. आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे, जसजसे दिवस वाढवतील तसं तसं उग्र आंदोलन होतील. हा कल्याणपूर्व शांत बसणार नाही जोपर्यंत त्याला फाशी शिक्षा होणार नाही. त्या ठिकाणी विशाल गवळीचं त्यांनी पेज दाखवलेलं आहे. तो पेज आजपर्यंत कोणालाच त्याचा सर्च केल्यानंतर मिळाला नाही. फक्त भाजपालाच कसा मिळाला? म्हणजे भाजपा ह्या प्रकरणामध्ये पेज बनवण्यापर्यंत माहीर आहे हे याच्यामध्ये निष्पन्न होतं. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ठोस पुरावा दाखवा, जे त्याच्यामध्ये तथ्य असेल. खोटे नाटे आरोप करून तुम्ही त्या परिवारासोबत जुडलेले लोक आहात हे नाकारता येणार नाही, कारण गेल्या 5 गुन्ह्यांमध्ये त्याला सर्रासपणे माजी आमदार गणपत गायकवाड यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला. हे तिथल्या स्थानिक लोकांना माहिती आहे आणि स्थानिक पत्रकारांना माहिती आहे. तुमचं पाप लपवता येणार नाही. आणि मला असं वाटतं की ते वाल्मिक कराडची जशी संपत्ती जप्ती केली तशी माझ्यावरती जेव्हा गोळीबार झाला त्याच्यानंतर त्यांचा गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड हा सर्रास फरार आहे. त्याची कोणत्याही प्रकारची संपत्ती जप्ती केलेली नाही. कोणाच्या जीवावरती फरार हे सगळे आरोपी अजूनपर्यंत 8 महिन्याला आरोपी तुम्हाला भेटत नाही. म्हणजे हे आरोपी म्हणजे भाजपा त्यांना आश्रय देते, ह्याच्यामध्ये हे सिद्ध झालेलं आहे. या ठिकाणी मला असं वाटतं की काही मी आपल्या माध्यमातून बघितलं की उज्ज्वल निकम यांना काहीतरी वकील म्हणून त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. आमचा त्यासाठी विरोध असणार आहे, कारण की उज्ज्वल निकम हे भाजपाच्या तिकिटावरती उमेदवार म्हणून लढलेले आहेत. त्यामुळे हा आमचा आरोप आहे, हा भाजपाशी ह्या आरोपीची ह्या कुठेतरी कनेक्शन आहे. त्यामुळे भाजपाचा कोणताही जोडलेला वकील या ठिकाणी आम्ही ॲक्सेप्ट करणार नाही.
पोलीस स्टेशनमध्ये काय नेमकं निवेदन दिलं? काय
पोलीस स्टेशनमध्ये आम्ही निवेदन दिलेलं की माझ्या बाबतीत खोटा फोटो दाखवण्यात आलेला आहे, विशाल गवळीचं खोटा अकाउंट बनवलेलं आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी व्हावी की अकाउंट कोणी बनवलेलं आहे, त्यांना अटक झाली पाहिजे आणि ज्यांनी माझ्या नावाचा वापर केला आहे त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची पोलीस स्टेशनला मागणी आहे. त्या आरोपीच्या कुटुंबासोबत तुम्ही आमच्याकडे ठोस पुरावे आहेत, असे ठोस पुरावे दाखवा आणि मग त्याच्यामध्ये काय तथ्यता आहे ते तपासलं जाईल. मी या ठिकाणी पोलीस स्टेशनला अर्ज केलेला आहे की ह्याची पूर्ण सखोल चौकशी झाली पाहिजे आणि यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की मला असं संशय आहे की हा कुठेतरी आरोपीला वाचवण्याचा केवळ आणि प्रयत्न चालू आहे.
पोलीस स्टेशनमध्ये अटक असलेला व्यक्ती 13 मिनिटासाठी ऑनलाईन येतो आणि पोस्ट करतो. ह्याच्यामध्ये पूर्ण पुराव्यानिशी मी पोलिसांना दिलेले आहे. म्हणजे या ठिकाणी हा भाजपाचा ह्याच्यामध्ये पूर्णपणे हात आहे आणि हे कुठेतरी हा आरोपीला बचाव करण्याचा प्रयत्न करत आहे.